मोदकाची उकड काढताना हा विशिष्ट पदार्थ घातला आणि मी सांगते तशी परफेक्ट कृती केली तर तुमची ही उकड अगदी परफेक्ट बनेल.
जाड तळ असलेल्या पातेलीत 1 वाटी पाणी, 1 टेबलस्पून अधिक पाणी, 1 चमचा साजूक तूप, पाव चमचा मीठ सगळं एकत्र करून पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस लगेच बंद. ज्या वाटीने पाणी मोजलं त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 2 चमचे साबुदाण्याचं पीठ. साबुदाण्याच्या पिठामुळे उकडीला छान चिकटपणा येतो आणि मोदक फाटण्याचा धोका कमी होतो. सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आणि 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर सगळी उकड छान परातीत काढायची. ही पितळी परात माझ्या आज्जे सासूबाईंची परात आहे बरं का. सगळी उकड छान मळून घ्यायची. हाताच्या तळव्याचा जोर करून अगदी 4 ते 5 मिनटं मळायची. चांगली मळली गेली की परातीला जराही पीठ चिकटत नाही. वाटलंच तर मळताना तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा. किती छान तयार झाली आहे बघा. त्याचा असा गोळा करून पारी करायला गेलात आणि कडेला क्रॅक्स गेल्या नाहीत म्हणजे परफेक्ट उकड तयार झाली आहे.
परफेक्ट उकड ज्याने तुमचे मोदक बनतील पटापट.
मोदक कसे करायचा हा व्हिडिओ उद्या नक्की बघा.